भारतीय जनता पार्टी सातारा जिल्ह्याच्या वतीने अभिनेता राहुल सोलापूरकर याने छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल केलेल्या वक्तव्याचा निषेध करत त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा अशी मागणी प्रशासनाकडे केली आहे. या संदर्भात भाजपचे जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम म्हणाले,
होणे अपेक्षित असताना सरकारने अद्याप गुन्हा दाखल केलेला नाही. उलट या व्यक्तीला पोलिसांकडून मोठ्या प्रमाणात संरक्षण देण्यात आलेलं आहे. सरकारची या दुटप्पी भूमिकेला आपण कशा पद्धतीने बघता?
छत्रपती शिवाजी महाराज हे अखंड हिंदुस्थानचं आराध्य दैवत आहे. आपल्या अवघ्या 42 वर्षाच्या जीवनकालामध्ये एवढं मोठं साम्राज्य उभं केलं. आज महाराज आपल्यात हयात नाहीत, परंतु महाराजांनी जो विचार आपल्यामध्ये पेरलाय तो येणाऱ्या अनेक शतकोन शतको पिढ्यामध्ये त्यांचा तो विचार, त्यांचा तो आचार जिवंत राहणार आहे. हिंदवी स्वराज्याची स्थापना छत्रपती शिवाजी महाराजांनी केली आणि रामराज्य कसं असावं, जनतेचं राज्य कसं असावं याची नीव या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांनी घालून दिली. छत्रपती शिवाजी महाराजांचं कार्य, त्यांचं कौशल्य, त्यांची रणनीती याच्यावर कोणी बोलणं म्हणजे सूर्यावर थुंकण्यासारखं आहे. काल राहुल सोलापूरकर हे अभिनेते आहेत आणि त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या विषयी एक वेगळं संशोधन केलं, वेगळं वक्तव्य केलं. खरं तर शर्मेनं मान खाली जाते की राहुल सोलापूरकरांना मराठी माणसांनी या महाराष्ट्रामध्ये अभिनेता म्हणून डोक्यावर घेतलं. अलीकडं ज्यांना डोक्यावर घेतलं जातं अशी लोकं स्वतःच्या या ठिकाणी प्रसिद्धीसाठी, प्रसिद्धीच्या हव्यासापोटी जे आपले लोकपुरुष आहेत, जे आपले आराध्य दैवत आहेत, अशा आराध्य दैवतांच्या बाबतीत उलटसुलट भूमिका घेऊन बोललं की त्यांना देशभर प्रसिद्धी मिळते. अशी वृत्ती खरं तर ठेचून काढली पाहिजे.
सातारा जिल्हा हा छत्रपतींच्या मावळ्यांचा जिल्हा आहे. या ठिकाणी छत्रपती उदयन महाराज आजही छत्रपती शिवाजी महाराजांच्या पावलावर पाऊल ठेवून सर्व कार्यकर्त्यांना, सर्व मावळ्यांना एकत्रित घेऊन काम करतात. छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराशी कधीही त्यांनी प्रतारणा केली नाही आणि सातारा जिल्ह्यातील सर्व पक्ष विरहित सर्व जाती धर्मांच्या लोकांमध्ये काल राहुल सोलापूरकरांच्या वक्तव्याबद्दल प्रचंड चीड निर्माण झालेली आहे. मी तरी आज आम्ही सर्वांनी, सर्व हिंदू प्रेमींनी, शिवप्रेमींनी या ठिकाणी कलेक्टर साहेबांना निवेदन दिलेलं आहे. कलेक्टर साहेबांनी वचन दिलं की येत्या 2 तासामध्ये केंद्र सरकार आणि राज्य सरकारकडं सातारा जिल्ह्यातल्या शिवप्रेमींची भावना पोहोचवली जाईल आणि राहुल सोलापूरकरांच्यावर गुन्हा दाखल होईल. खरं तर हे जी गोष्ट आहे ती लांछनास्पद गोष्ट आहे, याच्यावर नुसता गुन्हा दाखल करून भागणार नाही, तर राहुल सोलापूरकरांना शासनानं अशी अद्दल घडवली पाहिजे की इथून पुढं जे काही असे बालिश बरळतात त्या बालिशांना बरळणाऱ्यांना चपराक बसली पाहिजे की आपण महापुरुषांच्या विषयी, आपल्या आराध्य दैवतांच्या विषयी कुठेही चुकीचं वक्तव्य करून भागणार नाही. मी सातारा जिल्हा भारतीय जनता पार्टी आणि शिवप्रेमींच्या वतीनं राहुल सोलापूरकरांचा जाहीर निषेध करतो आणि शासनाला विनंती करतो की त्वरितला त्वरित त्यांच्यावर गुन्हा दाखल होऊन या ठिकाणी त्यांना जास्तीत जास्त शिक्षा कशी होईल यासाठी शासनानं प्रयत्न करावा. जर त्या ठिकाणी शासनाने दिरंगाई केली तर महाराष्ट्रातले, या देशातले शिवप्रेमी ते सहन करणार नाहीत आणि मग त्याचा रोष या ठिकाणी राज्य सरकारला घ्यावा लागेल, त्या रोषाला राज्य सरकारला सामोरं जावं लागेल. म्हणून राहुल सोलापूरकरांच्यावर कडक कडक गुन्हा दाखल करावा ही आज या निमित्तानं मी विनंती करतो.
जिल्हावासियांच्या वतीनं जे राहुल सोलापूरकर आहेत त्यांनी जे बेताल वक्तव्य केलंय त्याचा निषेध आणि कठोर कारवाईच्या अनुषंगानं जिल्हावासियातील सर्व शिवप्रेमी आज माननीय जिल्हाधिकारी साहेब, माननीय SP साहेबांना आता आम्ही भेटायला जाणार आहोत. आमच्या सर्वांची प्रामुख्याने एकच मागणी आहे की जनतेमध्ये जो असंतोष निर्माण झालेला आहे, कालच आपण सर्वांनी पाहिला असेल, छत्रपतींचे थेट 13वे वंशज श्रीमंत छत्रपती उदयन महाराजांनी नवी दिल्ली येथे आपलं भूमिका राहुल सोलापूरकर यांनी जे वक्तव्य केलंय त्याच्याविषयी ज्या पद्धतीनं त्यांच्या भावना व्यक्त केल्या, भावना म्हणण्यापेक्षा त्यांनी जो संताप व्यक्त केला तो संताप सर्वसामान्य शिवप्रेमींच्या मध्ये जिल्ह्यामध्ये उमटताना पाहायला मिळतोय. आज प्रत्येक वेळेला छत्रपती शिवाजी महाराज असतील आणि महापुरुष असतील यांच्याबद्दल कोणतरी असा एखादा सोम्या गोम्या उठतो आणि बेताल वक्तव्य करतो आणि समाजामध्ये त्यामुळं तेढ निर्माण होते, समाजामध्ये भावना दुखावल्या जातात आणि अशा वक्तव्यामुळे होणारी जी जखम आहे ती खोलपर्यंत रुजली जाते. त्यामुळं सर्वसामान्य शिवप्रेमीमध्ये जी संतापाची लाट उसळलेली आहे त्या भावना व्यक्त करत असताना माननीय जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही आमच्या सर्वांच्या वतीनं सांगितलं की शासन दरबारी असा काय कायदा झाला पाहिजे, छत्रपती शिवाजी महाराज असतील, सर्व इतर युगपुरुष असतील यांच्याविषयी अवमानकारक जर कोणी बोललं गेलं किंवा लेखणीतून लिखाण केलं गेलं तर अशांच्यावर कठोरातली कठोर कारवाई, तात्काळ कारवाई झाली आणि समाजामध्ये अशा पद्धतीची उदाहरणं जर निर्माण झाली की समोरच्या व्यक्तीवर जर कठोर कारवाई झाली तर मला वाटते अशा पद्धतीचं बेताल वक्तव्य करण्याचं कोणाचं धाडस होणार.
तात्या त्यांनी
एखादा तोंडावाटे बोलतो त्याची जीभ जर छाटली गेली तर मला वाटते इतर कोणाचंही धाडस होणार नाही. एखाद्याने लेखणीद्वारे कलम लिहिण्याचा प्रयत्न केला, त्याचे जर हात छाटले गेले तर मला वाटतं अशा पद्धतीचं कोणच कधी करू शकत नाही. त्यामुळं आमची राज्य सरकार आणि केंद्र सरकारांना कळकळीची मागणी आहे सर्व सातारा जिल्हावासियांच्या वतीनं, कारण ह्या भावना नुसत्या जिल्ह्यामध्येच नव्हे संपूर्ण महाराष्ट्रभर देशभर उमटलेले आहे आणि आपण आपल्या प्रसिद्धी माध्यमाद्वारे आपल्या सर्वांच्या भावना, आमच्या ज्या भावना आहेत त्यासुद्धा तुमच्या सगळ्यांच्या भावना आहेत हे निश्चितपणानं आम्हाला माहीत आहे. आणि आज जो उद्रेक पाहता आणि संपूर्ण छत्रपती उदयन महाराजांनी दिल्लीमध्ये त्यांनी आपला संताप व्यक्त करताना ज्या पद्धतीनं त्यांनी ते व्यक्त केल्या त्याच सर्वसामान्य मावळ्यांच्या, त्याच सर्व शिवप्रेमींच्या भावना खऱ्या अर्थानं उदयन महाराजांनी व्यक्त केलेल्या.